प्रिय मित्रांनो, इसवी सन 1400 साली पोर्तुगीज देशातील विल्गाफोर्टिस नावाची एक राजकन्या, सुंदर राजकन्या, फार आकर्षक असं चारित्र्य असलेली ही राजकन्या एक दिवस प्रभू येशूच्या प्रेमात पडली आणि तिला कुणीतरी सांगितलं ख्रिस्त हा कसा जगाचा तारणारा आहे आणि त्याद्वारे तिने त्या गोष्टी ऐकल्या, त्यातून तिचं परिवर्तन झालं आणि आपणही आपलं जीवन त्या प्रभूला समर्पित करावं अशी एक इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, एक आश्चर्याची गोष्ट त्या ठिकाणी अशी घडली की तिला स्वतःला आता कोणतंच लग्न करायचं नव्हतं, कुणाशी लग्न करायचं नव्हतं. मी येशूला माझं जीवन समर्पित करणार हाच एक विचार. कारण त्या अगोदर तिने संत आगाथा किंवा संत लुसी किंवा संत जिला आपण म्हणतो सिसिलिया आणि ह्या सगळ्या आग्नेस वगैरे त्यांच्या कथा तिने ऐकलेल्या होत्या. आणि आपण देखील आपलं जे जीवन आहे ते परमेश्वराला अर्पण करावं आणि आपलं ज्याला प्रभू येशू ख्रिस्त माझा तारणारा आहे असं मी समजेन. आणि म्हणून तिने कुणाशीही लग्न करायचं ठरवलं नाही. परंतु तिचे वडील जे होते ते वडील पोर्तुगीजचे होते, परंतु सिसिली म्हणजे आपल्या ज्या ठिकाणी आज पोप महाशय राहतात त्या इटलीमध्ये सिसिली ह्या ठिकाणी एक राजा होता आणि त्याच्या पुत्राला आपली मुलगी द्यावी असं त्याच्या मनात होते आणि त्याने ठरवलेलं होतं, किंबहुना सांगितलं होतं. परंतु त्यावेळेला जेव्हा त्याने तिच्या मुलीबरोबर तो बोलला तेव्हा ही विल्गेफोर्टिस तिला फार वाईट वाटले आणि तिने सांगितलं, माझा पती येशू ख्रिस्त आहे आणि मी माझं जीवन प्रभू येशूला दिलेलं आहे आणि मी त्याच्याशिवाय दुसरा कुणाशीही लग्न करणार नाही. आणि त्यावेळेला माझ्या प्रिय बंधूंनो, त्या वडिलांचा अपमान झाला आणि त्याने एक राग व्यक्त केला. त्या रागातूनच त्याने तिला तुरुंगात नेऊन टाकले.
प्रिय मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी, तशी ती काही एकटी नव्हती, तिच्या आणखीन 8 बहिणी होत्या. परंतु ही मुलगी जी होती ती एवढी सुंदर आणि आकर्षक होती आणि म्हणून अनेक लोक तिच्या प्रेमात पडण्यास तयार होती. तरी देखील ज्या वेळेला माझ्या प्रिय बंधूंनो तिला तुरुंगात टाकले तिच्या वडिलांनी, तेव्हा तिने परमेश्वराकडे प्रार्थना केली की हे देवा, मला तू विकृत बनव, मला कुरूप बनव आणि माझ्यातील हे सगळं सौंदर्य आहे ते तू नष्ट करून टाक, कारण मी ख्रिस्ताशिवाय दुसऱ्या कुणाशी लग्न करणार नाही. आणि त्यावेळेला परमेश्वराने तिची प्रार्थना ऐकली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरती आणि तिच्या ह्या मिशीवरती दाढी आणि मिशी येऊन ती वाढली आणि त्यामुळे तिला जणू काही पुरुषाचं रूप आलं आणि त्यामुळे ती कुणाशी लग्न करू शकत नव्हती. मग हे जेव्हा राजाने पाहिलं तिच्या वडिलांनी, तेव्हा तो आणखीन संतापला आणि तिला आत्ताच्या आता क्रुसावर टांगून द्या, ठार करा असं त्याने आदेश दिला. आणि त्याप्रमाणे माझ्या प्रिय मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट की जरी ही स्त्री खूप तपस्वी होती, आत्मत्यागी होती आणि प्रभूसाठी आपलं जीवन समर्पित करायला तयार होती, तरी देखील ती स्त्री तिच्या स्वतःच्या वडिलांनी तिला क्रुसावर टांगवलं आणि विशेषतः स्त्रीच्या झग्यामध्येच, स्त्रीच्या ड्रेसमध्ये तिला टांगवण्यात आलं. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तरी देखील ती मरणा अगोदर अनेक लोक त्या ठिकाणी तिला भेटण्यासाठी आलेले होते आणि त्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला. हो माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वर आपली प्रार्थना ऐकतो हे जणू काही ती आज आपल्याला सांगत आहे. आणि तिच्या ह्या जीवनातून आज आपल्याला असं स्पष्ट दिसते की प्रभू येशू ज्याला आपण आपलं स्वतःचं जीवन समर्पित करतो, तो प्रभू येशू ख्रिस्त देखील आपलं शरीर पाहत नाही, आपला आत्मा पाहतो, आपलं पवित्र जीवन पाहतो, आपलं तपस्वी आणि आत्मत्यागी जीवन पाहतो आणि तो आपल्याला वरदान देतो. तर त्याप्रमाणे माझ्या प्रिय बंधूंनो, कदाचित काही लोकांना ही थोडीशी काल्पनिक वाटेल की हे कसं काय, परंतु मी अनेक बायबलचा ज्या अनेक संदर्भ जे पाहिले आणि ज्यामध्ये मला ही गोष्ट निरनिराळ्या व्यक्तींच्या तोंडून ऐकायला मिळाली, पाहायला मिळाली, तेव्हा मला वाटलं की खरोखर हे सत्य ख्रिस्त सभेने जाहीर केले आहे आणि ती संत तिला करण्यात आलं आणि तिच्या संतामुळे संपूर्ण युरोपभर ती प्रसिद्ध झाली आणि त्या प्रसिद्धीमुळेच अनेक लोक तिच्याद्वारे देवाकडे प्रार्थना करीत होते. विशेषतः ज्या स्त्रियावरती जणू काही अन्याय होत होता आणि त्यांची इच्छा नसताना देखील त्यांचं विशिष्ट तरुणाबरोबर लग्न करून दिलं जात होतं, त्या स्त्रियांना देखील खूप आनंद झाला. ते देखील देवाकडे अशा प्रकारे प्रार्थना करू लागले. हो माझ्या प्रिय बंधनो, संत विल्गेफोर्टिस ही आपल्या सर्वांना प्रेरणा देणारी आहे की आपलं जीवन प्रभूसाठी आहे आणि आपण ते प्रभूला समर्पित केलं पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टीचा जीवनात त्याग करता येईल तो त्याग करून आपण पवित्र जीवन जगावे ही त्यांची इच्छा आहे.